Chatakdar by Mohiniमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वटपौर्णिमा स्पेशल आंब्याचा sheera बनवलेला आहे. आपण प्रसादाचा sheera ज्या प्रकारे करतो त्याच प्रकारे आपण हा sheera बनवलेला आहे आणि त्या शिऱ्याला आंब्याचा फ्लेवर दिलेला आहे, त्यामुळे तो आणखीच चविष्ट झालेला आहे. आंब्याचा सीझन चालू आहे तर हा sheera तुम्ही नक्की करून पहा, अप्रतिम लागतो. तर अशाच नवनवीन आणि गोडाच्या recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. चला मग तर आपण sheera बनवायला सुरुवात करू. sheera बनवण्याकरता अर्धी वाटी आपण rava घेतलेला आहे. एकदा पॅन गरम झाला की rava दोन ते तीन मिनिटांकरता मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. या ठिकाणी जवळपास तीन मिनिटांकरता मंद आचेवर आपण rava भाजून घेतलेला आहे आणि आता साजूक तूप घालायचं आहे. जितका rava घेतलेला आहे तितकंच आपण तूप घेतलेलं आहे. तुपामध्ये rava अगदी छान भाजून घ्यायचा आहे. आपल्याला rava करपवायचा नाहीये आणि तो व्यवस्थित भाजलाही गेला पाहिजे. तर त्याकरता गॅस अगदी मंद आचेवर आणि मध्यम आचेवर ठेवायचा आहे आणि rava अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आपण rava जितका छान भाजून घेऊ आपला sheera हा छान होणार आहे. तर या ठिकाणी जवळपास सात ते आठ मिनिटांकरता rava छान तुपामध्ये भाजून घेतलेला आहे. आता अर्धी वाटी rava घेतलेला होता तर त्याकरता एक वाटी आपण दूध घातलेला आहे. दूध घालताना अगदी गरम दूध घालायचं आहे की जेणेकरून रव्याच्या गुठळ्या होता कामा नये. जर आपण गरम दूध घातलं तर रव्याच्या गुठळ्या होणार नाही आणि दूध घातल्याबरोबर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस अगदी मंद आचेवर ठेवून पाच मिनिटांकरता वाफ काढायची आहे. तर ह्या ठिकाणी पाच मिनिट झालेले आहेत. rava एकदा वरखाली करून घ्यायचा आहे आणि पुन्हा पाच मिनिटांकरता झाकून ठेवूयात. या ठिकाणी पाच मिनिट झालेले आहेत. आपण झाकण काढायचं आहे. rava एकदा छान वरखाली करून घ्यायचा आहे. का rava घेतलेला आहे तितकाच आपण आंब्याचा रस घेतलेला आहे. तर आंब्याचा रस घेताना आपण ह्यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाहीये. आंब्याचा रस काढायचा आहे आणि तो मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि पाच मिनिटांकरता मंद आचेवर वाफ काढूया. तर या ठिकाणी पाच मिनिट झालेले आहेत. झाकण काढायचं आहे. जवळपास आपण पाच चमचे साखर घातलेली आहे. अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आंब्याच्या गोडव्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि अगदी दोन ते तीन मिनिटांकरता वाफ काढूयात. ह्या ठिकाणी तीन मिनिट झालेले आहे. साखरही अगदी व्यवस्थित विरघळलेली आहे.
आणि आवडीनुसार सुकामेवा घालायचा आहे. सुकामेवा नाही घातला तरी चालेल, हा sheera खायला असाचही छान लागतो. rava पण व्यवस्थित भाजून घेतला, तुपाचं प्रमाण रव्या इतकं ठेवलं आणि rava व्यवस्थित भाजून घेतला तर sheera हा अगदी छान होतो. आणि rava अगदी व्यवस्थित शिजला गेला पाहिजे. rava जर व्यवस्थित शिजला गेला ना तर sheera अप्रतिम होतो. अशा प्रकारे आपला वटपौर्णिमा स्पेशल चविष्ट आंब्याचा sheera तयार आहे. तर तुम्ही आंब्याचा sheera करून पहा आणि मला सांगा कसा वाटला ते. तर अशाच नवनवीन आणि चटकदार recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.